संकल्प से सिद्धी तक अंतर्गत भाजपच्या योग सप्ताहात धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी आयोजित केलेल्या रौप्य महोत्सवी चालण्याच्या भव्य स्पर्धेचे उद्घाटन भाजपा महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांच्या हस्ते करण्यात आले असून स्पर्धेत चारशे एकोणचाळीस स्पर्धकांनी भाग घेत भरभरून प्रतिसाद दिला. सतत पंचवीसव्या वर्षी विविध अकरा गटातील विजेत्यांना कच्छवेज गुरुकुलतर्फे भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख व इतर मान्यवरांच्या हस्ते मोबाईलचे पारितोषिक देण्यात आले. रविवारी सकाळी श्रीराम सेतू पूल, गोवर्धन घाट, नांदेड येथे भाजपा महानगर नांदेड, लायसन क्लब नांदेड सेंट्रल व अमरनाथ यात्री संघातर्फे घेण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा वैद्यकीय आघाडीचे प्रदेश संयोजक डॉक्टर सचिन उमरेकर हे होते. दिलीप ठाकूर यांच्यातर्फे देण्यात आलेल्या टी शर्ट सर्वांनी परिधान केले होते. अमर राजूरकर, ॲडव्होकेट देशमुख, डॉक्टर उमरेकर, बालासाहेब कच्छवे यांनी यावेळी मार्गदर्शन करताना दिलीप ठाकूर यांच्या सातत्यपूर्ण उपक्रमशीलतेचे कौतुक करून पंचवीसव्या अमरनाथ यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. विविध अकरा गटात साईप्रसाद हळदे, वसुबेन पटेल, सुभाष वानोळे, सुरेखा मुंडे, गीता जोशी, शेषराव फडसे, सारिका कोतावार, यादव नल्ला मडगे, प्राची टापरे, रोहित सिंगनवाड, आनंद सोनटक्के यांनी पहिला क्रमांक मिळवला. शिक्षणतज्ज्ञ बालासाहेब कच्छवे, डॉक्टर अभिषेक परदेशी, तहसीलदार सुनील मचनवाड, बागडे यादव, धीरज स्वामी, जयश्री ठाकूर, बाबुराव यादव, राजसिंह ठाकूर यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. चुरशीच्या लढतीत रामेश्वर वाघमारे, सरस्वती टोके, सुभाष देवकते, सारिका केंद्रे, शारदा वाईकर, संजय गिरी, शुभम माडेवार, बळीराम पाटील, कनक चव्हाण, संजीवनी चव्हाण, के जी काळे यांनी दुसरा क्रमांक मिळवला. दिगा पाटील, विजया कांजोडे, माधव बामणे, नंदिनी चौधरी, जयंतीलाल पटेल, संगीता चव्हाण, चंद्रहास पाटील, शिला भालेराव, सटवाजी नांदेकर, रक्षिता फडसे, नंदलाल यादव, कैलाश जाधव यांना मात्र तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. प्रत्येक गटातील यशस्वी तिघांना मंगल कार्यालय व टेंट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष विजयसिंह परदेशी यांच्या हस्ते आकर्षक ट्रॉफीज देण्यात आल्या. भाजपचा झेंडा दाखवून विविध गटाच्या स्पर्धेची सुरुवात ॲडव्होकेट चिरंजीलाल दागडिया, लंगर साहब गुरुद्वाराचे बाबा सुबेग सिंग, स्नेहलता जायस्वाल, सुरेश लोट, व्यंकट मोकले, अनिल सिंह हजारी, प्रगती नीलपत्रेवार, प्राचार्य सुधीर शिवणीकर, भीना गायकवाड, राजेश यादव, अरुण काबरा, जगतसिंग ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आली. संपूर्ण स्पर्धेचे अतिशय रंगतदार संचलन सुभाष देवकत्ते, रामेश्वर वाघमारे यांनी केले. पंच म्हणून अखर <clears throat> रिपीट पंच म्हणून अमर शिखरे पाटील, संतोष बच्चेवार, सुरेश शर्मा, कालिदास निर्णे यांनी चोख कामगिरी बजावली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी दत्ता खानजोडे, उद्धव केंद्रे, दत्ता पावडे, दुलाजी सूर्यवंशी, ॲडव्होकेट रवींद्र केंद्रे, प्राध्यापक अजय संगेवार, चंद्रशेखर मुंडे, किरण राजे, विजय वाईकर, संजय कलकोटे, सुनील व्यवहारे, नारायण चव्हाण, सुरेश कुलकर्णी, श्रीकांत पाचपोर, धरमसिंग परदेशी, संतोष भारती, साईनाथ भोसले, प्रभुदास वाडेकर, कैलाश कुटुंकर, सुधाकर ब्राह्मणातकर, प्रभुदास वाडेकर, गंगाधर पिटलेवार, प्रसाद देशपांडे यांनी परिश्रम घेतले. नागरिकांना चालण्याची सवय लागावी यासाठी दिलीप ठाकूर हे पंचवीस वर्षापासून सातत्याने स्पर्धा घेत असल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.